कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तरह दोनों में अब रिश्ता नहीं रहा, इन चेहरों को आईने पे भी भरोसा नहीं रहा. आणि म्हणून चांगलं सरकार हवं. एक काळ असा होता की सत्ताधाऱ्यांच्या चुका निर्णय चुकीच्या निर्णयांना विरोधक धारेवर धरायचे आणि चांगल्या निर्णयांना विरोधक दादही द्यायचे. परंतु आता परिस्थिती बदलली आहे, तसं वातावरण राहिलं नाही. पहले की तरह दोनों में अब रिश्ता नहीं रहा, इन चेहरों को आईने पे भी भरोसा नहीं रहा. आणि म्हणून चांगलं सरकार हवं, त्याचबरोबर चांगला विरोधकही हवा. आम्ही सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष, विरोधी पक्षाचे जरी आमदार कमी आले तरी आम्ही अंडर एस्टिमेट करत नाही. आम्ही त्यांना देखील न्याय देण्याचं काम या ठिकाणी सरकारमध्ये जे जिथे जिथे करायचं ते करणार आहोत. आणि म्हणून जनतेलाही दोन्ही चाकं चांगल्या स्थितीत हवी असतात, ती जनतेची अपेक्षा असते. पण दुर्दैवाने विरोधकांच्या गाडीचं चाक पंक्चर झालेलं आहे. आमच्यात कधी भांडणं लागतील आणि कधी काय होईल याच्यावरच विरोधकांचा फोकस आहे. शेख चिल्लीची स्वप्न काही लोक पाहत आहेत. मी त्यांना सर्वांना सभापती महोदय गेट वेल सून अशा शुभेच्छा देतो आणि हेही सांगतो, तुम लाख कोशिशें कर लो हमें गिराने की, हम न बिखरेंगे कभी, उलटा दुगनी रफ्तार से निखरेंगे. निवडणुकीपूर्वी घेतलेले निर्णय पुढे सुरू ठेवतानाच दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यासाठी सरकारची दमदार कामगिरी सुरू झालेली आहे. आमचं सरकार आलं तर पुढील पाच वर्षात आम्ही काय काय करणार आहोत हे निवडणुकीत आम्ही सांगितलं होतं.